नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. मनसे कार्यकर्त्यांनी वालीव येथील रस्त्याच्या खड्ड्यात केले आंदोलन. आज दिनांक चोवीस जुलै रोजी वालीव वसई येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निदर्शने व आंदोलन करण्यात आले. यावेळी मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे प्रवाशांना तसेच वाहन चालकांना भरपूर त्रास सहन करावा लागत आहे. या खड्ड्यांमुळे वाहनांची गती संथ होते आणि त्यामुळे वाहतूक कोंडी होते. अशा परिस्थितीत रुग्ण, गरोदर बाई किंवा कामावर जाणाऱ्या नागरिकांना तासनतास ताटकळत राहावे लागते. तसेच वाहन चालवताना वाहनांचे स्पेअर पार्ट्स तुटून अपघात होतात. वारंवार शासनाला इशारा दिल्यावर रस्त्याची डागडुजी केली जाते, परंतु हे निकृष्ट दर्जाचे काम पाण्याबरोबर वाहून जात असल्याचे दिसून येते. वसई विरार नालासोपारा येथे बऱ्याच ठिकाणी खड्ड्यात प- पडून मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत. गेल्या पंधरा वीस दिवसापासून आम्ही हे साखळी आंदोलन करत आहोत, परंतु कोणाची दखल घेण्याची तयारी नाही. जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या माध्यमातून वसई विरार असे पूर्ण मोर्चा काढणार आणि जोपर्यंत हे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आयुक्तांना नगरपालिकेच्या खाली उतरू देणार नाही, असे मनसे कार्यकर्ते यावेळी म्हणाले. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें.
आधार करायचं करायचं काय? महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याचं करायचं काय? महानगरपालिकेचा कारभार, महानगरपालिकेचा कारभार, महानगरपालिकेचा कारभार. राजसाहेब ठाकरे यांचा.
सर, आज जे तुम्ही मुद्दा घेतलाय रस्त्यांच्या खड्ड्याबद्दल, त्याच्याबद्दल सर तुम्ही काय बोलणार? ते याच्या दुसरा पण एक मुद्दा तुम्ही घेतला होता तिकडे कामन रोडला, अजून तुमची सुनवाई झाली नाही साहेब.
हा, बरोबर.
हां.
महानगरपालिकेच्या आम्ही वसई विरारमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रभाग समितीला आमचे पदाधिकारी आंदोलन घेऊन सर्व प्रभाग समितीमध्ये निवेदन दिलेले आहेत आणि पूर्ण सबंध वसई विरारमध्ये एवढे खड्डे झालेत. तुम्ही आता बघता इथं दुनियाभरची ट्रॉफिक आहे रस्त्याला. हे काही कारण नाही, फक्त या खड्ड्यामुळं. तुम्ही इथं इंडस्ट्रियल एरियामध्ये गाड्या झाल्या, दिवसभर ट्रॉफिक, लोकांचा धंदा करणं मुश्किल झालेलं आहे. तुम्ही नाईकपाडा ते हायवेला जायचा रस्ता बघा, तुम्ही गोलानी ते अगरवालला जायचा रस्ता बघा, शांतीनगर ते दाणेला जायचा रस्ता बघा, सबंध खड्डे एवढे दुनियाभरचे खड्डे झालेले आहेत. आणखीन इथं महानगर पालिकेला लाखो रुपये, करोडो रुपये टॅक्स जमा होतो कंपनीला, एवढ्या कंपनीला त्रास होतो. आज इथं धंदा करणं मुश्किल झालं. इथून कंपन्या बाहेर निघायची वेळ आली तरी पण महानगरपालिके दुर्लक्ष आहे. त्या कंपन्या बाहेर गेल्या तर इथल्या स्थानिकांचा रोजगार त्याच्यावर किती मोठा प्रश्नचिन्ह आहे. ह्या कुठल्याही गोष्टीचं लक्ष नाही आणि या रस्त्याच्या ह्याच्यामुळे एवढे अपघात. आधार करायचं करायचं काय? महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याचं करायचं काय? महानगरपालिकेचा कारभार, महानगरपालिकेचा कारभार, महानगरपालिकेचा कारभार. राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
सर, आज आपण उभे आहे वालीव नाक्यावर. ते तुमच्या पाठी लिह- लिहिलेलं आहे I love वालीव आणि जे रस्ते आहे जे तुम्ही ज्या त्याचा मुद्दा घेतला आहे त्याच्याबद्दल तर तुम्ही काय सांगणार? नाही, असं तुम्हाला वाटतो का की I love Waliv?
आता विषय कसा आहे, हे जे I love वालीव हे आमच्या लोकांचं वालीवर एवढं प्रचंड प्रेम आहे. त्या प्रेमाखातर आमचे स्थानिक नगरसेवक श्री प्रफुल्ल पाटील साहेब यांनी हे I love वालीवचं लावलंय. आमच्या मनात पण वालीविषयी खूप आदर आहे, पण हे रस्त्याची अवस्था
नाही, ते लिहिलं आहे ते चांगल्या प्रमाणे लिहिलं ते तर बरोबर आहे, पण सर त्या त्याबद्दल मी हे सांगतो, ते रोडची काय परिस्थिती ती आहे, ते महानगरपालिका याच्यावर काय लक्ष देते?
हा रोडची महानगरपालिकेला अनेक पत्र दिले, अनेक आंदोलनं केली, तरी त्यांच्या लक्षात येत नाहीये. त्यांचे म्हणजे चुकीचा एवढा कारभार आहे यांचा. आता तर ते जे खड्डे पडले त्याच्यामध्ये कपची वगैरे टाकून काहीतरी थातूर मातूर काम चालू आहे.
फक्त माती टाकून काम चालू आहे. थूक थूक लावायचा का त्याला सांगतात, झोल झोल झपाटा.
हा, लावायचं काम चालू आहे. या हा या कामाचा निषेध करण्यासाठी आज हे आंदोलन आम्ही केलेलं आहे.
आणखीन काय बोलणार साहेब?
त्याने आता हे साखळी आंदोलन आमचे बार बार प्रत्येक प्रभाग समिती वाईज चालू आहेत.
चालू राहणार.
त्याच्यानंतर आता सन्माननीय जिल्हा अध्यक्ष एक पंधरा दिवसामध्ये मोठं आंदोलन घेतील महानगरपालिका विरार कार्यालयावर. तिथं आयुक्ताचं आम्ही बंद करून ठेवू त्यांना नगरपालिकेवर.
मग तुम्हाला असं वाटतंय का का एवढं आंदोलन करून प्रशासन जागं होईल?
बऱ्याच प्रमाणात मध्ये जागे झालेत, पण ते लोक काय थातूर मातूर कपची टाक, रेती टाक हे करून का काम थोडं होतात. त्याच्यामुळे उलट अपघात वाढले. ते कपची उडते, कुणाला लागते. विरारमध्ये पण असा एक अपघात झाला त्या खड्ड्यामुळं. असे बरेचसे अपघात इथं झालेले आहेत. तर त्या यांचं कुठे लक्ष नाही.
विरारमध्ये एक टीचर मेली होती एक खड्डे बदलले.
हा, एक टीचर गेली फक्त खड्ड्याच्या कारणामुळं. असे एवढे जीव उद्ध्वस्त झालेत का इथं.
धन्यवाद सर.